नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण भरली दोडक्याची भाजी बघणार आहोत. अतिशय चविष्ट आणि खूप सोपी आहे बनवायला. यासाठी आपल्याला फारसं काही साहित्य लागणार नाही आहे. अगदी झटपट कमीत कमी साहित्यात 10 मिनिटात ही भाजी बनवून तयार होते. रेसिपीला सुरुवात करूयात. इथे बघा, मी 3 दोडके घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतले अगोदर 2 वेळा आणि त्यानंतर दोडक्यांवर ना अशी जाडसर साल असते किंवा याला शिरा आपण म्हणू शकतो त्या असतात, तर त्या आपल्याला अगोदर काढून घ्यायच्या आहे. पूर्णपणे हा दोडका सालायचा नाही आहे, शक्य होईल तितकं ज्या जाडसर शिरा आहे ना त्या आपण काढून घेणार आहोत. तर तिन्ही दोडके मी अशाच पद्धतीनं येथे साळून घेणार आहे. दोडकी साळून झाली की त्याची दोन्ही देठं कट करायची आणि 2 इंचच्या अंतरावर मोठमोठ्या तुकड्यांमध्ये हा दोडका आपण कापून घेणार आहोत, कारण आपल्याला हा भरला दोडका बनवायचा आहे. त्यानंतर कापलेला जो दोडका आहे ना त्यामध्ये मधोमध आपल्याला 2 चिरा देऊन घ्यायच्या आहे. पूर्णपणे हा दोडका सेपरेट करायचा नाही आहे, खाली ह्या दोडक्याचा भाग असा चिकटलेला असावा, कारण यामध्ये आपल्याला व्यवस्थित मग मसाला भरता येईल. आता इथे स्टफिंगसाठी मसाला तयार करून घेऊयात. 1 इंच आल्याचा तुकडा आहे आणि त्याचबरोबर 6-7 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकल्या. त्यानंतर 2 चमचे सुकं खोबऱ्याचा किस घेतला आहे, म्हणजे सुकं खोबरं किसून घेतलं आहे. त्यानंतर 1 मोठा चमचा लाल तिखट घेतलं आहे आणि अर्धासा चमचा किंवा त्याहीपेक्षा कमी हळद घातली आहे. 1 चमचा काळा मसाला घातला आहे, रेग्युलर आपण जो घरामध्ये वापरतो तो. चवीपुरता मीठ घातलं, अर्धी वाटी भाजले शेंगदाणे घातले, शेंगदाणे भाजूनच घ्यायचे आणि थोडीशी कोथिंबीर घातली आहे. आता हे सगळं ना मी पाणी न घालताच वाटून घेतलेलं आहे. सुखं वाटण इथे बनवून तयार झालं आहे. हे वाटण ना तुम्ही बंद हवेच्या बरणीमध्ये डब्यामध्ये भरून 15 ते 20 दिवसासाठी फ्रीजमध्ये ठेवू शकता, आहे तसंच टिकतं. आणि भरली कुठलीही तुम्हाला भाजी बनवायची असेल, जसं की मसाला भेंडी, वांगी असतील, तर तुम्ही ह्या मसाल्यातून करू शकता. ह्या मसाल्यामध्ये ना 1 मोठा चमचा मी तेल घालून मिक्स करून घेतलं आहे, कारण मग याला छान मॉइश्चर येईल, मसाला जास्त सुटसुटीत मोकळा होणार नाही आणि दोडक्यामध्ये व्यवस्थित भरून तयार होईल. तर अशा पद्धतीनं हा मसाला मी दोडक्यामध्ये भरून घेतला आहे. सर्व कापलेले दोडके जे आहे ना ते मसाल्याने मी स्टफ करून घेतले. आता मेन भाजीला सुरुवात करूया. पॅनमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम करायला टाकलं आहे. यामध्ये थोडंसं जिरं घातलं आहे. जिरं चांगलं फुलू द्यायचं आहे. आवडत असेल तर मोहरीही वापरू शकता. जो 2 चिमूट यामध्ये हिंग घातली आहे आणि त्यानंतर भरलेला दोडका एक एक आपण तेलावर आता टाकून घेणार आहोत. दोडकी तेलावर टाकली की छान हलवून आपल्याला 1-2 मिनिटासाठी परतून घ्यायची आहे आणि त्यानंतर झाकण ठेवून आपण ही भरली दोडकी जी आहे ना ती शिजवून घेणार आहोत. दोडक्यामध्ये मसाला भरल्यानंतर साधारण एवढा मसाला इथे शिल्लक आहे, तो आपण नंतर वापरणार आहोत या भाजीसाठी. दोडका शिजण्याकरता यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आहे. आता झाकण ठेवून आपण हा दोडका चांगला शिजवून घ्यायचा आहे. तोपर्यंत ना अधूनमधून एखाद दोन वेळा झाकण काढून एकदाही दोडक्याची भाजी हलवून घ्यायची, म्हणजे लक्षात येईल की आपला दोडका कितपत शिजला गेला आहे किंवा पॅनला लागला तर नाही आहे, जळाला तर नाही आहे ना.
तर व्यवस्थित आता हा शिजतोय, 50% शिजला आहे, आणखी 30 ते 40% हा शिजवून घेऊयात. आणखी 2-3 मिनिटांनंतर मी झाकण काढून बघितलं, दोडका असा चमच्याच्या मदतीने कापून बघितला, सहज कापला जातोय. या स्टेजला ना यामध्ये मी जो शिल्लक मसाला आहे ना तो टाकून घेतला, चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि बघा, जर सुकी भाजी बनवायची असेल तर इतपत तुम्ही हे मिश्रण जे आहे ना ते कोरडं ठेवू शकता, म्हणजे छान टिफिनसाठी किंवा तोंडी लावणं म्हणून भरली दोडक्याची अशी सुकी भाजी बनवून तयार होईल. आणि जास्त रस्सेदार हवं असेल तर तुम्ही यामध्ये पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. तर जास्त सुकंही नाही आणि अति रस्सेदारसुद्धा ही भाजी मी बनवत नाही आहे, त्यामुळे अगदी थोडं पाणी टाकलं आहे आणि मिक्स करून घेतलं. ह्या पाण्याला ना एक उकळ येऊ द्यायची छान. लो फ्लेमवर आपण ही भाजी उकळून घेणार आहोत आणि तयार झाली आहे बघा इथे भरली दोडक्याची भाजी अगदी सोप्या पद्धतीने. तेलसुद्धा मसाल्यातनं खूप छान बाहेर निघालं आहे. अगदी शेवटी यावर मी कोथिंबीर पेरून घेतली आहे. मस्त आता गरमागरम चपातीसोबत ही भाजी खायला घेते. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा, खूप अप्रतिम अशा चवीची बनवून तयार होते. रेसिपी आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.